ऐसा नाम घोष ऐसे पताकांचे भार, ऐसा वैष्णव दिगंतर दावा कोठे, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटदाची. मंडळी, धर्मपंथ, जातपात, रंकराव कसलाही भेद न करता सर्वांना माणुसकीची शिकवण देणारा भक्तीचा सोहळा म्हणजेच वारी. आणि याच वारीचा सोहळा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. पुणे जिल्हा बँकेशी माझा काही संबंध नाही, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं वक्तव्य. ज्ञानेश्वर माऊलींची पालखी पुण्यातून दिवे घाट मार्गे सासवडकडे मार्गस्थ. राज्याच्या 80 शहरातून निघालेल्या सायकल दिंड्या पंढरपुरात विसावल्या. आणि दिलीप भोईर यांच्या शिवसेना प्रवेशामुळे रायगडात पक्षाला बळ, राजाभाई केणी यांचं वक्तव्य. आता पाहूयात सविस्तर वृत्त. बारामतीच्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये जिल्हा बँकेची शाखा रात्री उशिरापर्यंत सुरू असल्याचं प्रकरण गाजलं होतं. यावर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना प्रश्न विचारला असता त्यांनी माझा आणि जिल्हा बँकेचा काही संबंध नसल्याचं म्हटलंय. मी बँकेचा यापूर्वीच राजीनामा दिला असून मी केवळ बँकेचा सोसायटी सभासद असल्याचं त्यांनी म्हटलंय. घडलेल्या प्रकाराबाबत चौकशी करावी, जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करावी, असं मत पवार यांनी माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीत मतदान केल्यानंतर माध्यमांशी बोलताना मांडलंय.
माझ्या मार्गदर्शनाखाली बँक चालत नाही. मी बँकेच्या डायरेक्टर पदाचा 2 वर्षापूर्वी बहुतेक राजीनामा दिलेला आहे. तर 1.5-2 वर्ष झाली असतील. त्याच्यावर तसं बघितलं तर मी एका त्या बँकेच्या विकास सोसायटीचा एक सभासद आहे, ज्याच्यावर आम्हाला पीक कर्ज मिळतं, दीर्घमुदतीचं कर्ज मिळतं, अशा पद्धतीनं आहे. माझा काही संबंध नाही. तरी देखील कुणाला काही वाटत असेल तर चौकशी करणं हे प्रत्येकाचं काम आहे. चौकशी करावी, जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करावी. मला जसं तुम्ही बँकेच्या संदर्भातला प्रश्न विचारताय तसं समोरच्या पॅनलचं सगळंच राजकारण पतसंस्थेत काय शरद संकुलमध्ये चालतं. त्यांनाही कायद्याने ती पतसंस्था आहे, सहकारी नियमाने तिथं पतसंस्था आहे, विकास सोसायटी आहे, दूध सोसायटी आहे. 3 संस्था असताना तिथं तर कुणाला बसताही येत नाही. मी पण म्हणजे माझ्या कार्यकर्त्यांनी तक्रार केली असती तर तिथंही त्यांनी सील ठोकलं असतं. कारण तुम्हालाही माहिती आहे की ज्या दिवशी उमेदवारी आचारसंहिता सुरू झाली तेव्हापासून ते सगळेजण तिथंच त्यांचा अड्डा आहे, तिथंच त्यांचं ऑफिस असल्यासारखं आहे. पण मला कुणी सांगितलं हे करा, मला ते तसल्यात पडायचंच नाही, ज्याचं त्याला लखलाभ.
श्री संत ज्ञानेश्वर आणि श्री संत तुकाराम महाराज यांच्या पालख्या पुणे शहरातून पुढील मुक्कामी मार्गस्थ झाल्यात. हडपसर येथे दोन्ही पालख्या लाखो वारकऱ्यांच्या उपस्थितीत एकत्र आल्या. यावेळी भक्तिभावाने भरलेले हे दृश्य पाहण्यासाठी पुणेकरांनी रस्त्यावर मोठी गर्दी केली होती. त्यानंतर ज्ञानेश्वर माऊलींची पालखी दिवे घाट चढून सासवड दिशेने मार्गस्थ झाली, तर तुकाराम महाराजांची पालखी हडपसरहून सोलापूर महामार्गावरून पुढे रवाना झाली. पालखी सोहळ्यात सहभागी झालेल्या लाखो वारकऱ्यांनी टाळ मृदुंगाच्या गजरात माऊलींचं दर्शन घेतलं. पोलीस प्रशासन, स्वयंसेवक आणि स्थानिक नागरिकांच्या सहकार्यामुळे पुणे शहरातील पालख्यांचं व्यवस्थापन सुरळीत पार पडलंय. आषाढीसाठी राज्यातील 80 शहरातून निघालेली 4000 सायकल्सची दिंडी पंढरपुरात येऊन पोहोचली आहे. सायकलस्वारांनी वारकरी परंपरेप्रमाणे सायकलवरून नगर प्रदक्षिणा करत विठुरायाला मानवंदना दिली. फिट इंडिया या राष्ट्रीय कार्यक्रमांतर्गत या दिंडीमध्ये सायकलिंगच्या व्यायामाचं महत्त्व पटवून देण्यात आलं. राज्यातील कानाकोपऱ्यातून आलेल्या सायकलस्वारांमुळे आज पंढरी नगरी वेगळ्याच आध्यात्मिक वातावरणात सामावून गेलेली पाहायला मिळाली. पंढरपुरात आज सायकल संमेलनाचा सोहळाच रंगला. रायगड जिल्हा परिषदेचे माजी सभापती दिलीप भोईर उर्फ छोटम शेठ यांनी आपल्या असंख्य सहकाऱ्यांसह अलिबाग मतदारसंघाचे आमदार महेंद्र दळवी यांच्या नेतृत्वाखाली शिंदे सेनेत जाहीर प्रवेश केलाय. छोटम शेठ यांची ताकद आता शिवसेनेला मिळाल्याने येणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये शिवसेनेचा भगवा फडकेल असे मत या प्रसंगी बोलताना शिवसेना जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांनी व्यक्त केलंय. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रवेश सोहळा भरत या विधानसभा मतदारसंघामध्ये 10 जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत, 20 पंचायत समितीचे मतदारसंघ आहेत, 2 नगरपालिका आहेत. तुमच्या या 33,000च्या मतामुळे, तुमच्या प्रवेशामुळे आणि तुमच्या समर्थकांचा जो आज प्रवेश होणार आहे याच्यामुळे या विधानसभा मतदारसंघातले 10चे 10 जिल्हा परिषद मतदारसंघ, 20 ते 20 पंचायत समिती मतदारसंघ आणि 2 महानगरपालिका या आपण या स्थानिक स्वराज्य संस्थेवर आपण शिवसेनेचा भगवा झेंडा आपण फडकवणार आहोत. तुमचा प्रवेश या तालुक्यामध्येच नव्हे तर अख्ख्या जिल्ह्यामध्ये चर्चेला जात आहे. आपल्या ज्या निवडणुकीमध्ये ज्या काय सोशल मीडियावर क्लिप फिरल्या त्या सुद्धा त्या 8 दिवस फिरत आहेत.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वामध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी, प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. आज संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा सासवडमध्ये दाखल होत असून उद्या सकाळी संत ज्ञानेश्वर महाराजांचे धाकटे बंधू असलेल्या श्री संत सोपान काकांचा सासवड मुक्कामी असलेला पालखी सोहळा पुढील मुक्कामासाठी प्रस्थान करणार आहे. उद्या सकाळी 11 वाजता या प्रस्थान सोहळ्याला सुरुवात होणार असून 12 वाजता हा सोहळा देऊळवाड्यातून बाहेर पडेल. संत सोपान काकांच्या पालखी सोहळ्याचा हा प्रवास कसा असेल याबाबतचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राहुल शिंदे यांनी.
श्री संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा आज सासवड मुक्कामी दाखल होतोय आणि उद्या श्री संत ज्ञानेश्वर माऊलींचे धाकटे बंधू श्री संत सोपान काकांचा पालखी सोहळा या ठिकाणावरून पंढरपूरकडे मार्गस्थ होतोय. त्याच पार्श्वभूमीवर आज आपण बघू शकतो की संत सोपान काकांच्या मंदिरामध्ये वारकरी जे आहेत ते दाखल झालेले आहेत. मोठ्या संख्येने वारकरी या ठिकाणी आलेले आहेत, सोपान काकांच्या दर्शनासाठी आलेले आहेत आणि वारीतील जो आनंद आहे, खेळ आहे, फुगडे आहेत याचा ते घेताना पाहायला मिळतात. संत सोपान काकांचा पालखी सोहळा जो आहे तो उद्या मार्गस्थ होतोय आणि याबाबत जाणून घेण्यासाठी आपल्याबरोबर या सोहळ्याचे प्रमुख त्रिगुण गोसावी महाराज आहेत. काय नक्की सोहळा असणार आहे, कशा पद्धतीने तो मार्गस्थ होणार आहे आणि सोहळ्याचा एकूण प्रवास आणि सोहळ्यातील वारकऱ्यांची संख्या काय असणार आहे हे देखील आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल महाराज, सोहळा आता उद्या मार्गस्थ होतोय, पालखी पंढरपूरकडे निघते, कसा एकूण तुम्ही तयारी केलेली आहे आणि किती वारकरी या सोहळ्यामध्ये सहभागी असणार आहेत, दिंडींची संख्या काय असणार आहे आणि मार्ग कसा असणार आहे, काय सांगाल?
या वर्षी उद्या सोमवारी पालखी प्रस्थान करेल. 11 वाजता साधारण भजन सुरू होऊन नियमाचे अभंग होऊन 12 वाजता देऊळवाड्यातनं बाहेर पडेल. या वर्षीचा हा जो प्रवास आहे हा एक तिथी कमी आल्यामुळे एक दिवस कमी आलाय, त्यामुळे बाकी सर्व मुक्काम आहेत त्या ठिकाणी आहेत. फक्त माळेगावचा एक मुक्काम कॅन्सल झालेला आहे. 13 दिवसाचा प्रवास आहे. 5 जुलैला दशमीच्या दिवशी पंढरपूरला पोहोचणार. यावेळेस आमच्यासोबत 115 दिंड्या सोबत आहेत.
एकूण 115 दिंड्यांमध्ये किती वारकरी असतील?
115 दिंड्यांमध्ये साधारण 80 ते 90 हजार वारकरी निघताना असतील आणि पुढे थोडीशी संख्या वाढत जाते. लाख सव्वा लाख पर्यंत आम्ही 1.25 लाख पर्यंत समाज सोपान.
मंत्री भरत गोगावले यांना रायगडचे पालकमंत्रीपद मिळणे हा आमचा अधिकार असून यावर आम्ही ठाम असल्याचा पुनरुच्चार अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांनी शिवसेनेच्या आढावा बैठकीत केलाय. सगळं आपल्याच पदरात पाडून घेण्याची नियत सुनील तटकरे यांची असून त्यांचा या मनवृत्तीला छेद देण्याचं काम करू असा इशारा आमदार दळवी यांनी यावेळी बोलताना दिलाय. सुनील तटकरे यांच्या अनेक अघोरी विद्या लोकांसमोर आणण्याचा इशारा आमदार दळवींनी दिलाय.
शेठ पालकमंत्री व्हायलाच पाहिजे, हा आपला अधिकार आहे. तो जनतेने आपल्याला अधिकार विधानसभेच्या माध्यमातून दिला आहे. आणि खरं तर भरत शेठचा मागचा त्याग हा आपण वरिष्ठ सगळ्या नेत्यांना माहिती आहे. किंवा मागचं जेव्हा सरकार परिवर्तन झालं तेव्हा ह्याच मंचावरून आपला एल्गार पुकारला आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्राने तो स्वीकारला आणि ते सरकार परिवर्तन झालं. त्या सरकारमध्ये देखील भरत शेठ मंत्री होऊ शकले नाही. मोठ्या मनाने त्यांनी मंत्रिपदाचा त्याग केला आणि पुन्हा सरकार स्थापन झाल्यावरती भरत शेठ मंत्री झाल्यावर आपल्या सगळ्यांची आशा होती की भरत शेठ मंत्री होत आहेत, जिल्ह्याचे पालकमंत्री व्हायलाच पाहिजे. आणि म्हणून आतापर्यंतचा पुरा इतिहास आहे की तटकरे साहेबांच्या नियतीच्या माध्यमातून जे काय असेल ते आपल्याच कुटुंबाकडे किंवा आपल्याच पदात मिळालं पाहिजे अशी जी त्यांची भूमिका आहे त्याला छेद देण्याचं काम आपण आपल्या माध्यमातून आम्ही सगळ्यांनीच केलं आहे. आणि आम्ही आशावादी आहोत की येणाऱ्या काळामध्ये याला निश्चित भरत शेठच्या रूपात न्याय मिळणार. मध्यंतरी भरत शेठची एक व्हायरल कॅसेट झाली की घरी त्यांनी महाराज आले त्यांच्याबरोबर, कारण भरत शेठचा तो स्वभाव आहे, सकाळी उठले की त्या टॉवेलावरती म्हणजे आपल्या शेतकरी एखाद्या ह्याच्याप्रमाणे ते येऊन बसतात, आलेल्या माणसाशी संवाद करतात, त्याचे काय जे काम असेल ते सोडवण्याचा प्रयत्न करतात. त्यातलाच तो एक प्रकार आहे. कारण भरतशेठच्या घरी कोणी जावं ते सरळ त्याचं स्वागत निश्चित करतात. म्हणून साधू संत येती घरा आज आपले म्हण आहे, त्याप्रमाणे साधू संत त्याचं स्वागत केलं. पण तोच फोटो व्हायरल करून मग अघोरी विद्या भरतशेठनी केली पालकमंत्रीपदासाठी, अशा पद्धतीचं एक चित्र महाराष्ट्रासमोर उभं केलं. त्याचा निषेध आपण निश्चित व्यक्त केला.
गोंदिया जिल्हा वाहतूक पोलिसांना 20 बॉडी वेअर कॅमेरे मिळाले असून या कॅमेराच्या माध्यमातून आता लोकांवर वाहतुकीचे नियम पाळण्यासाठी नजर ठेवण्यात येणार आहे. तसेच या कॅमेराच्या माध्यमातून वाहतूक पोलीस नागरिकांशी संवाद सुद्धा साधणार आहेत. तसेच कोणतीही अडचण आल्यास यातील रेकॉर्डिंग तपासण्याची सुविधा देखील उपलब्ध असल्याची माहिती वाहतूक पोलीस निरीक्षक नागेश भास्कर यांनी दिली आहे.
गोंदिया जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय गोरख भामरे साहेब आणि अपर पोलीस अधीक्षक नित्यानंद झा साहेब यांच्या प्रयत्नातून गोंदिया जिल्ह्यासाठी एकूण 20 बॉडी वेअर कॅमेरे आपल्याला वाहतूक शाखेसाठी मिळालेले आहेत. त्यामुळे वाहतूक पोलीस आणि जनता यांच्यामध्ये ट्रान्सपरन्सी राहावं आणि कामाची दृष्टीने सोय सुविधा उपलब्ध व्हावी, जेणेकरून नागरिकांनी आणि वाहतूक पोलिसांनी एकमेकाशी चांगल्या प्रकारे संवाद करावा, या दृष्टीने ते कॅमेरे देण्यात आलेले आहेत. आणि त्यासाठी काही अडचण निर्माण झाल्यास आपल्याला त्या कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्डिंग प्ले करून पाहता येऊ शकतं.
सर, किती तासाची रेकॉर्डिंग याच्यामध्ये असेल? एकदा सकाळी सुरू केला तर संध्याकाळपर्यंत रेकॉर्ड होईल काय आणि कशा पद्धतीने कार्यान्वित होईल?
बघा, त्याच्यामध्ये आता सध्या आपण 64 GB memory card use करतो आहे, त्यामुळे त्याची कॅपॅसिटी 2-3 तासाची रेकॉर्डिंगची असणार आहे. त्यानंतर आपण त्याच्यात जशी मेमरी कार्डची कॅपॅसिटी वाढवू तसे रेकॉर्डिंगचे आवर्स वाढणार आहेत. 7 ते 8 तासापर्यंत देखील रेकॉर्डिंग होऊ शकतं. तर त्यानुसार आपण ते मेमरी कार्डला जी आपल्याला परवानगी भेटेन माननीय SP साहेबांकडून, त्यानुसार ते मेमरी कार्ड इन्सर्ट करणार आहे आपण.
कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीला प्रस्तावित 20 गावांचा विरोध आहे. मात्र कोणत्याही परिस्थितीत कोल्हापूर शहराची हद्दवाढ अटळ असल्याचं शिंदे सेना आमदार राजेश क्षीरसागर यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केलंय. हद्दवाढ ही नैसर्गिक प्रक्रिया असून हद्दवाढ झाल्यास कोल्हापूर शहर आणि जिल्ह्याचा विकास होणार आहे. त्यासाठी प्रक्रिया सुरू करण्याच्या मुख्यमंत्र्यांनी सूचना दिल्याने कोल्हापूर महापालिकेच्या आयुक्तांना प्रस्ताव सादर करण्याबाबतच पत्र दिल्याचं राजेश क्षीरसागर यांनी सांगितलंय.
आता शहराशी एकरूप झालेली गाव आहेत, सगळ्या सोयीसुविधा आपण त्यांना देतोय आणि त्यांनी देखील आज विश्वास ठेवणं गरजेचं आहे. या सोयीसुविधा देत असताना महानगरपालिकेनं किंवा शहरानं असं म्हटलंय का की तुम्ही आमच्या सुविधा का घेता, असं पण म्हणू नाही शकत. पण चुकीच्या भूमिकेतून जे काही विरोध होतोय त्यामुळे जिल्ह्याचा विकास होत नाही, जिल्हा विकासापासून खुंटतोय, हे देखील त्यांनी या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. मी मुख्यमंत्र्यांची बैठक झाली आणि मुख्यमंत्र्यांनी नियोजनचे सचिव आपले युडीचे सचिव गोविंदराज यांच्याशी चर्चा केली. साधारणतः एकूण राज्यामध्ये 120 प्रस्ताव हद्दवाढीचे, म्हणजे नगरपालिकांचे असतील, महानगरपालिकेचे असतील आणि विविध माध्यमातून असतील, हे प्रस्ताव प्रलंबित आहेत. आणि असं असताना त्यांनी त्यांच्यावर चर्चा केली असताना याची प्रक्रिया सुरू करा असे आदेश दिलेले आहेत हद्दवाढीची. मी अजूनही आपल्याला सांगतो, यामध्ये आपला कुठलाही इगो नाही आहे. आपल्याला ग्रामीण भागातील नागरिकांना बरोबरच घेऊन जायचं आहे, त्यांच्या सेवा, त्यांच्या ज्या काही गोष्टी आहेत. बघा, मध्ये एकदा आमची अशी बैठक झाली, तर आमच्यावर आरोप केला जातो की यांना त्या ठिकाणी आरक्षण टाकायचे आहेत, यांना त्या ठिकाणी आमच्या जमिनी घ्यायच्या आहेत. पण एवढीचा नियम जो आहे, अर्बन डेव्हलपमेंट असेल, ग्रामीण भागाचा जो काही या आरक्षणाचा नियम आहे, एखादी वस्ती समजा एक 10,000ची वस्ती एका ठिकाणी आहे, तर त्या 10,000च्या वस्तीला त्या ठिकाणी ज्या अम्युनिटीज लागणार आहेत, मी प्रमुख मुद्दा आपल्याला सांगतोय कारण सातत्याने आपल्यावर असा आरोप केला जातोय की आम्हाला यावरती आरक्षण टाकायचे.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut. ताल वाजे मृदुंग वाजे वाजे हरीचा वीणा, माऊली निघाले पंढरपूर, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. विठुरायाचं नाव घेतलं की डोळ्यासमोर उभं राहतं थेट पंढरपूर आणि फक्त माऊली माऊलीचा नाद कानात घुमू लागतो. यंदाच्या वारीचा सुंदर मिलाप आम्ही घेऊन येणार आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून. बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. आदिशक्ती संत मुक्ताबाई यांची पालखी बीडमध्ये दाखल होताच संपूर्ण शहरात भक्तिमय वातावरण निर्माण झालंय. शहरातील विविध भागातून आलेल्या नागरिकांनी मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने पालखीचं स्वागत केलं. महिलांनी फुलांच्या रांगोळ्या काढून फुलांची उधळण करत पालखीचं स्वागत केलं. संत मुक्ताबाईंच्या दर्शनासाठी लहान थोर भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. भक्तांनी टाळ मृदुंगांच्या गजरात दर्शन घेतलंय. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर साताऱ्याच्या खिंडवाडीजवळ केमिकलचा टँकर पलटी झालाय. टँकरमधून केमिकलची गळती होत असल्याने परिसरातील नागरिकांना सुरक्षेचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आला असून खबरदारी म्हणून अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलंय. सर्व्हिस रोडवर हा टँकर पलटी झाला असून सातारा शहर पोलिसांनी घटनास्थळी बंदोबस्त ठेवलाय. सातारा जिल्ह्यात पडणाऱ्या जोरदार पावसामुळे जिल्ह्यातील पर्यटन स्थळावर पर्यटकांची गर्दी होऊ लागली आहे. मागील काही दुर्घटनांच्या अनुभवावरून जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी पर्यटकांसाठी मार्गदर्शक सूचनेचे आदेश काढले आहेत. पावसामुळे अनेक ठिकाणी दरडी कोसळण्याचे प्रमाण वाढलं असून पर्यटकांनी काळजी घ्यावी असं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केलंय. प्रशासनाकडून धबधब्यांच्या शेजारी दरीकडेला सेल्फी काढण्यास, गाणी मोठ्याने वाजवण्यावर, सार्वजनिक ठिकाणी मद्यपानास बंदी घालण्यात आली आहे.
करण्यासाठी पावसाळी पर्यटन किंवा ज्याला वर्षा पर्यटन आपण म्हणतो, या काळामध्ये येणाऱ्या पर्यटकांनी काही पथ्य पाळली तर येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाला सुरक्षितपणे आनंद घेता येईल या सर्व ठिकाणांचा, यासाठी काही मार्गदर्शक सूचना आपण निर्गमित केलेल्या होत्या. या आदेशामधील सूचनांच्या मध्ये काही गैरसमज किंवा काही वेगळा अर्थ निघाला आणि बातम्यांच्या स्वरूपामध्ये किंवा चर्चांच्या माध्यमातून, अफवांच्या माध्यमातून 2 महिन्याकरता सातारा जिल्ह्यातील वेगवेगळ्या पर्यटन क्षेत्राच्या ठिकाणी बंदी घालण्यात आली प्रशासनाकडून, अशा पद्धतीचा समज किंवा गैरसमज नागरिकांच्या मध्ये पसरलेला होता. मी सर्व नागरिकांना, सर्व पर्यटकांना स्पष्ट करू इच्छितो की सातारा जिल्ह्यातील कुठल्याही पर्यटन ठिकाणी येण्यासाठी कुणालाही प्रतिबंधित किंवा बंधन टाकलेलं नाही किंवा त्याच्यावर बंदी टाकलेली नाही. उलट जिल्हा प्रशासन म्हणून आम्ही सर्व पर्यटकांचं, जिल्ह्यातील, राज्यातील, देशातील सर्व पर्यटकांचं स्वागत करण्यासाठी पूर्ण क्षमतेने तयार आहोत. जास्तीत जास्त पर्यटकांनी सातारा जिल्ह्यातील ठिकाणी यावं. महाबळेश्वर असेल, पाचगणी असेल, कास पठार असेल किंवा आमचे ठोसेघरसारखा धबधबा असेल, या सर्व ठिकाणी यावं आणि त्याचा आनंद घ्यावा हीच आमची इच्छा आहे. परंतु आल्यानंतर जे पर्यटक हुल्लडबाजी करतात, नशापाणी करतात आणि इतर पर्यटकांनाही त्यामुळे त्रास होतो, तो दूर करण्यासाठी, त्यांचाही जीव सुरक्षित ठेवण्यासाठी काही आपण आचारसंहिता किंवा सूचना दिलेल्या आहेत.
आणि या बातमीसह वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.